अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच, 29 जानेवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज या जानेवारी महिन्यातील या नवीन वर्षातील पहिली अमावस्या आलेली आहे. आज असणारी अमावस्या ही मौनी अमावस्या आहे. मौन व्रत धारण करण्यासाठी, घरात सुख शांती प्राप्त करण्यासाठी, आयुष्यभर आपल्या घरात बरकत येण्यासाठी आणि माता लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी मौनी अमावस्या ही सर्वात प्रभावी अमावस्या मानली जाते. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असते. अमावस्या तिथी ही उपाय आणि उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी तिथी मानली जाते. असं म्हटलं जातं की अमावस्येला तुम्ही एखादा उतारा केला, एखादा उपाय केला किंवा घरातील नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी जर तुम्ही एखादी गोष्ट केली, तुमच्या घरात असणारी जी अवलक्ष्मी आहे त्या अवलक्ष्मीला आपल्या घराच्या बाहेर काढण्यासाठी तुम्ही जर आजच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी एखादी सेवा केली तर ती त्वरित लाभ देणारी असते, म्हणजे शीघ्र फलदायी असते. अशीच एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी सेवा मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. आज खूप जास्त काही जमलं नाही किंवा खूप जरी काही शक्य नाही तरी हा एक उपाय किंवा ही एक गोष्ट आवर्जून करा. बघा, प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, प्रत्येक महिलेला वाटतं की आपल्या पतीची प्रगती व्हावी, प्रत्येक स्त्रीला वाटतं की माझ्या संपूर्ण कुटुंबाची आणि माझ्या घराची प्रगती व्हावी. घरात असणारं जे काही वाईट आहे ते घराच्या बाहेर जावं आणि घरामध्ये सगळं चांगलं घडावं, असं तुम्ही मी सगळ्यांना वाटत असतं. त्यासाठी आपण अगदी दिवस रात्र प्रयत्न करतो, त्यासाठी आपण खूप गोष्टी करतो, पण बऱ्याच वेळा त्याचा लाभ होताना दिसत नाही. खूप काही केल्यानंतरही घरातून संकट बाहेर जात नाही किंवा घरामधील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जात नाही. आज मी या व्हिडिओमध्ये एक नारळाचा उपाय सांगणार आहे. <clears throat> आज अमावस्या तिथीला तुम्ही नारळाचा हा एक साधा सोपा उपाय केला तर तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल, घराला किंवा कुटुंबातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर बाधा काही लागली असेल तर त्यातून त्या व्यक्तीची किंवा घराची मुक्तता होईल. हा एक उपाय किंवा उतारा केल्यानंतर तुमच्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. नारळाचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यात बरकत आणेल. नारळाचा हा एक उपाय तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळवून देईल.
बघा, नारळ ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक शुभ कामातही वापरली जाते आणि अशुभ कामातही वापरली जाते. जेव्हा आपण मंदिरात जातो तेव्हा हेच श्रीफळ आपण मंदिरात देवांना अर्पण करतो. जेव्हा आपली एखादी इच्छा पूर्ण होते तेव्हा हेच नारळ आपण म्हणजे देवाच्या मंदिरात जाऊन तिथे आपण ते फोडतो. एखादा नवस घ्यायचा असेल तर हाच नारळ देवांच्या म्हणजे देवघराच्या समोर ठेवून त्या नारळातच आपण नवस घेतो. तर घरामध्ये एखादा व्यक्ती मृत पावला असेल आणि जर त्याचा तेराव्याचा कार्यक्रम असेल किंवा तिसरा त्याचा दिवस असेल किंवा दहावा दसक्रिया विधी असेल तर अशा प्रत्येक ठिकाणी देखील नारळ जो आहे तो फोडला जातो. म्हणजे नारळ ही अशी गोष्ट आहे जी शुभ कामांसाठीही वापरली जाते आणि अशुभ कामांसाठीही वापरली जाते. जर तुम्ही नारळाचा हा एक उपाय अमावस्या तिथीला केला तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठलाच उपाय करायची गरज होणार नाही. विशेष करून नजरबाधा, नकारात्मकता, अपयश, क्लेश, कलह थांबवण्यासाठी बघा हा प्रभावी उपाय आहे. <clears throat> आपल्याला अमावस्या तिथीला संध्याकाळी म्हणजे 5च्या पुढे रात्री 12च्या आत कुठल्याही वेळात हा उपाय करता येणार आहे. यासाठी आपल्याला एक छान नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाणीदार म्हणजे पाणी असणाराच असावा. त्याच्यावर खूप सालं असतील तर ती थोडीशी काढून घ्या, त्याला शेंडी मात्र नक्की असावी. असा नारळ तुम्हाला देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि या नारळावरती एक कापराची वडी ठेवायची आहे. सगळ्यात पहिलं नारळ धुवून घ्या, थोडासा तो सुकवून घ्या. नारळावरती एखादा त्रिशूळ किंवा एखादा स्वस्तिक काढा, त्यावरती कापराची वडी ठेवा, कापूर प्रज्वलित करा. आता ही प्लेट आणि हा नारळ संपूर्ण घरभर फिरवा. दुसरा म्हणजे हा एक कापर संपत आला की लगेच त्याच्यामध्ये दुसरी वडी घालायची, पुन्हा दुसरी कापराची वडी संपत आली की तिसरी वडी घालायची. संपूर्ण घरभर हा पेटता कापूर जो आहे तो नारळावरती संपूर्ण घरभर आपल्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात, प्रत्येक दिशेला, प्रत्येक ठिकाणी आपल्याला फिरवायचा आहे. जेव्हा घरातले चारही दिशा, चारही कोपरे फिरून होतील, देवघर, घराचा उंबरठा सगळ्या ठिकाणी जेव्हा हे फिरून होईल, त्यानंतर जेव्हा कापूर विझेल, थोडासा शांत होईल, त्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ घराच्या बाहेर म्हणजे आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर घेऊन जायचा आणि तिथे गेल्यानंतर हा नारळ फोडायचा. फोडल्यानंतर हा जो नारळ आहे हा तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचा आहे. ज्या क्षणी हा नारळ घरातून उतरवून, घरातून ओवाळून जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर घेऊन जाल आणि जेव्हा तुम्ही हा नारळ दक्षिण दिशेला फेकून द्याल, त्या क्षणापासून तुमच्या घरातील इडा पीडा, संकट, क्लेश, कलह सगळं काही दूर होईल. हा उपाय प्रत्येक अमावस्याला मी स्वतः करते आणि खूप चांगला अनुभव आहे. खूप अडथळे दूर होत आहेत, खूप चांगला अनुभव येत आहे. आता दुसराही एक उपाय तुम्हाला सांगते. घरात खूप जास्त आजारपण आलं असेल, घरातील आजारपण हटत नसेल, विनाकारण पैसा खर्च होत असेल, घरात बरकत राहिली नसेल तर हा दुसरा उपाय. यासाठी काय करायचं, एक नारळ.
पुन्हा एकदा पाणीदारच नारळ घ्यायचा, नारळावरती शेंदुराने त्रिशूल काढायचा. ठीक आहे, त्रिशूल नाही येत नसेल जमत तर तुम्ही स्वस्तिक काढला तरीही चालेल. आता हा नारळ आपल्या उजव्या हातात पकडायचा, आपल्या उजव्या हातात पकडायचा, असा तळ हातावर ठेवायचा आणि आपल्या घरातील जो व्यक्ती आजारी आहे किंवा जो व्यक्ती बाधित आहे त्या व्यक्तीवरून ओवाळायचा. 7 वेळा हा नारळ त्या व्यक्तीवरून किंवा म्हणजे जे कोणी असेल तर त्याच्यावरून ओवाळून घ्यायचा. शेवटी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून हा नारळ ओवाळायचा. घराच्या बाहेर जायचं, नारळ फोडायचा नाही तर दक्षिण दिशेला हा नारळ फेकून द्यायचा. हा नारळ दक्षिण दिशेला फेकून द्यायचा. त्यानंतरचा तिसरा उपाय. तिसरा उपाय जो आहे हा शत्रुबाधा. खूप शत्रू त्रास देतोय, खूप शत्रू म्हणजे शत्रूचा अक्षरशः कंटाळा आलेला आहे. शत्रू कोण आहे ते माहिती आहे तर काही जणांना शत्रू कोण आहे ते माहिती नाही. त्या प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आहे, पाणीदारच नारळ घ्यायचा आहे. नारळावरती शत्रूचं नाव लिहायचं आहे. माहिती असेल तर नाव लिहा, माहिती नसेल तर फक्त शत्रुपीडा इतकं लिहिलं तरी चालेल. आता ते कशाने लिहायचं तर तुम्ही हळदी कुंकवाने लिहू शकता, फक्त हळदीने किंवा फक्त कुंकवाने लिहिलं तरीही चालेल. ठीक आहे, शत्रूचं नाव किंवा शत्रुपीडा असं त्या नारळावरती लिहून झालं की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा देवघराच्या समोर एका लाल रंगाच्या वस्त्रात ठेवायचा आहे. या कापडाला एक घट्ट गाठ मारायची आहे. हा नारळ उजव्या हातात घ्यायचा आहे, म्हणजे कापडात बांधून हा नारळ उजव्या हातात घ्यायचा आहे आणि जो मंत्र सांगतीये तो मंत्र तुम्हाला 51 वेळा म्हणायचा आहे. ओम सर्व शत्रुय, ओम सर्व शत्रुय शत्रुपीडाय स्वाहा, ओम सर्व शत्रुय शत्रुपीडाय स्वाहा, ओम सर्व शत्रुय शत्रुपीडाय स्वाहा, ओम सर्व शत्रुय शत्रुपीडाय स्वाहा. हा मंत्र म्हणून झाला 51 वेळा की त्याच्यानंतर हा नारळ तुम्हाला तुमच्या घराच्या आतमध्ये, आपल्या घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असेल, जी दक्षिण दिशा असेल त्या दक्षिण दिशेला हा ठेवायचा. पण हा नारळ गुपचूप ठेवायचा. दक्षिण दिशेला एखादं कपाट ठेवा, काहीही चालेल, एखादं बास्केट असेल, एखादं कपड्यांचं काही असेल, तुमचा जुना मोडका एखादा फ्रीज असेल, एखादी ट्रॉली असेल, काहीही चालेल. फक्त घराच्या दक्षिण दिशेला जे काही असेल त्यामध्ये हा नारळ गुपचूप ठेवायचा आहे. आता जोपर्यंत तुम्हाला शत्रूचा त्रास कमी होत नाहीये, जोपर्यंत शत्रुपीडा संपत नाही असं वाटत नाहीये, तोपर्यंत हा नारळ ठेवायचा. 15 दिवसात, 21 दिवसात, 15 दिवसात, 21 दिवसात किंवा 41 दिवसांमध्ये तुम्हाला पुरेपूर अनुभव येईल. शत्रुपीडेचा त्रास पूर्ण कमी होऊन जाईल. जेव्हा तुम्हाला असं वाटेल 15 दिवसात, 21 दिवसात किंवा 41 दिवसात की शत्रुपीडा संपलेली आहे, शत्रूचा त्रास पूर्ण कमी झालेला आहे, जेव्हा तुम्हाला हा स्वतः अनुभव येईल त्यावेळेस मात्र हा नारळ ज्या ठिकाणी ठेवलेला आहे त्या ठिकाणावरून काढायचा, घराच्या बाहेर नेऊन तो फेकायचा आणि फेकल्यानंतर ज्या 2 वाट्या तयार असतील खोबऱ्याच्या, नारळाच्या ज्या 2 वाट्या तयार असतील त्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या. हा उपाय केल्यानंतर कुठलाच शत्रू पुन्हा तुमच्या कधीच मागे लागणार नाही, कधीच तुमच्या मागे शत्रुपीडा होणार नाही.
मग अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेले आहेत. खूप जास्त काही नाही जमलं तरी चालेल, पण हे उपाय नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.